Sach ka sath SS news मध्ये आपले स्वागत आहे. आज आमरण उपोषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रोडच्या मध्यभागी अशोक स्तंभ याची उभारणी करावे यासाठी 2 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. या आमरण उपोषणास भेट देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश नेते शिवाजीराव मुळे साहेब उपस्थित आहेत व त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. आपण त्यांच्याकडून त्यांचे मत जाणून घेऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जो अशोक स्तंभ उभं करावी अशी जे उपोषणकर्त्याची मागणी आहे, ती मागणी अतिशय रास्त अशी आहे. कारण अशोक स्तंभ हे ऐतिहासिक स्मारकाचं एक प्रतीक आहे आणि हा ऐतिहासिक स्तंभ या ठिकाणी उभं केल्यामुळं उदगीरकरांना त्यापासून एक प्रेरणा घेता येईल. एक वैभवशाली परंपरा उदगीरमध्ये पूर्वीपासून चालत आलेली आहे. उदगीर हे ऐतिहासिक शहर असल्यामुळं उदगीरला एक आपण पाहतो, उदगीरचा किल्ला हा प्रसिद्ध आहे. हे त्यामुळं या शहरामध्ये अशोक स्तंभ उभं केल्यामुळं या शहराच्या वैभवामध्ये भर पडणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर हे ऐतिहासिक स्तंभ उभं केल्यामुळं नक्कीच उदगीरकरांना त्यापासून प्रेरणा मिळणार आहे. त्यामुळं उपोषणकर्त्याची मागणी ही अतिशय रास्त अशी मागणी आहे आणि या स्तंभामुळे कोणालाही कुठलीही अडचण येणार नाही आणि या वास्तूला कोणाचाही विरोध असण्याचं काही कारण नाही. त्यामुळं हा ऐतिहासिक अशोक स्तंभ या ठिकाणी उभा करण्यात असे यासाठी आमचा पाठिंबा आहे.
विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जुना पुतळा काढून ज्यावेळेस नवीन पुतळा बसवण्याचं ठरलं होतं, त्यावेळेस उदगीरचे विद्यमान आमदार संजय भाऊ बनसुडे यांनी समाजाला एक आश्वासन दिलं होतं. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर रोडच्या मध्यभागी अशोक स्तंभ आणि इकडे पुतळा असं समाज बांधवांना आश्वासन दिलेलं होतं आणि त्या अशोक स्तंभाचा आज नगर परिषदेमार्फत निधी येऊन पडलेला आहे. परंतु आता उडवाउडीची उत्तर देऊन ते अशोक स्तंभ हुतात्मा गार्डन किंवा अन्य ठिकाणी उभा करू असं म्हणत आहेत, तर हे चुकीचं असून जे आमच्या समाज बांधवाचं अस्तित्व आहे, त्यासाठी आमच्या समाज बांधवातील काही तरुण भीमसैनिक या ठिकाणी यापूर्वीच 12 ते 13 दिवस धरणे आंदोलन करण्यात आलं आणि कालपासून त्यांनी अन्नत्यागाचं आंदोलन सुरू केलेलं आहे. तर हे अशोक स्तंभ मध्यभागीच झाला पाहिजे, ही आमची समाज बांधवाची मागणी आहे आणि अशी मंजुरी आहे. तरी इथल्या प्रशासनानं लवकरात लवकर हे अशोक स्तंभ मध्यभागी उभा करून इथल्या समस्त बांधवाची अस्मिता जपावी. नाहीच हे जर झालं तर यानंतर समाज बांधव या पुढच्या जाऊन तीव्र आंदोलन करील. आणि मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी तालुका महासचिव या नात्यानं जे आज समाज बांधवाच्या वतीनं अशोक स्तंभासाठी उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देतो. आणि प्रशासन एवढ्यावर जर नाही नमलं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून प्रशासनाला भाग पाडू, या ठिकाणी एवढं सांगतो.
कालपासून आम्ही विश्वशांती बौद्ध विहाराचं जे काम झालं ते अत्यंत खराब झालं आहे. विश्वशांती बौद्ध विहाराचं नाही तर गेल्या 10 वर्षामध्ये ठेकेदारांची कामं केली उदगीर तालुक्यामध्ये, सर्वच कामं गुणवत्ताही नाहीत, एकाही कामाचा दर्जा नाही. आणि या कामाची चौकशी करा म्हणून एक समाजाची मागणी म्हणून कालपासून उपोषणाला बसलो आहोत. या उपोषणाला कालपासून विविध समाजाचे, अनेक जातीपंथाचे, विविध पक्ष संघटनेचे लोक पाठिंबा देत आहेत, तुमची मागणी रास्त आहेत सांगत आहेत. आज देखील आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय गजानन सतारकर साहेब या ठिकाणी आले आहेत, धनाजी बनसोड साहेब आले आहेत, माधव उदगीरकर साहेब आले आहेत, राजू कांबळे आले आहेत, आमचे शिवाजी कांबळे साहेब या ठिकाणी आले आहेत. ही मागणी मूलतः राजकीय मागणी नाही, सामाजिक मागणी आहे आणि या मागणीचा मान्य करण्याचा अधिकार सर्वांना आहे, मान्य करा म्हणण्याचा. म्हणून बहुजन विकास साहेब यांच्या वतीने सर्वांना सांगू इच्छितो, तुम्ही मला पाठिंबा देतात, तुम्ही फक्त लढ म्हणत राहा, आम्ही लढत राहू. मात्र आम्ही नुसतं लढत राहू असंच नाही, तरी उदगीरच्या आमदारांनी देखील याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. सर्व अधिकार त्यांना आहे, शेवटी ते लोकप्रतिनिधी आहेत. बाईक देण्याचा अधिकार आहे, कारवाई करण्याचा अधिकार आहे, काम खराब झालं ते दुरुस्त करण्याचा अधिकार त्यांना आहे. एक लोकप्रतिनिधी आहे, त्यांना देखील आमची विनंती आहे की तुम्ही गांभीर्याने या प्रश्नाकडे बघावं. या प्रश्नामध्ये कुठलंही राजकारण नाही. आज गजानन महाराज येतात, दुसरं कोणी येतं, तिसरं कोणी येतं, ते फक्त समाजासाठी आले येत आहेत त्यांनी, कारण ही मागणी रास्त आहे. या बौद्ध विहाराचं नाव पूर्ण जगामध्ये गेलेलं आहे. आदरणीय महामहिम राष्ट्रपती या ठिकाणी आले, उद्घाटन आले आहेत. म्हणून सर्वांची मागणी एकच आहे की हे काम खराब झालं ते चांगलं काम व्हावं. एवढंच नसून हे तहसील देखील गळत आहे. मोठमोठ्या इमारती आमदार साहेबांनी चांगला उद्देश ठेवून दिले, अत्यंत करोडोचा निधी आणला, फक्त कुत्रं जायचं आंधळ पीठ खातं, आंधळ जातं कुत्रं पीठ खातं, अशी परिस्थिती या ठिकाणी झाली आहे आणि परिस्थिती दूर करावी ही आमची देखील विनंती आहे. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं आदरणीय आमचे नेते गजाननजी सतारकर, माधव उदगीरकर, राजीवभाऊ दावणगावकर, अभिनव गायकवाड ही सर्व मंडळी अभियान प्रमुख संजय कुमार एकुगेकर यांनी जे आंदोलन चालू केलेलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. हे आमरण उपोषण हे राजकीय स्वरूपाचं नसताना आम्ही त्यांना राजकीय स्वरूपाच्या साठी म्हणून आम्ही या ठिकाणी भेट देत नाही, तर हे सामाजिक आंदोलन आहे. ते कालपासून या ठिकाणी अन्नत्यागाचं आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू साहेब मॅडम या ठिकाणी उदगीरला येऊन विश्वशांती बुद्ध विहाराचं जे उद्घाटन केलं, त्या उद्घाटन करून एक वर्षही झाला नाही, पण त्या उद्घाटन केल्याच्या एक वर्षाच्या आत त्या विश्वशांती बुद्ध विहाराला गळती लागलेली आहे. आणि या गळती लागल्याच्या नंतर त्या गुत्तेदारांनी आणि संबंधित लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून त्या बुद्ध विहाराला संपूर्णतः काळं फासण्याचं महापाप या लोकांनी केलेलं आहे. अतिशय पांढरं शुभ्र असलेलं बौद्ध विहार, त्या बौद्ध विहाराला त्याने काळं फासून बौद्ध समाजाचाच नाही तर सगळ्या बौद्धांचा त्यांनी या ठिकाणी अपमान केलेला आहे. मला लोकप्रतिनिधी या ठिकाणी सांगायचं आहे, अरे बाबा, उदगीर शहरामध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या विकासाच्या गप्पा मारताय, तुम्हाला तुम्ही आणलेला विकासाचा निधी या ठिकाणी अनेक मोठे मोठे इमारती तुमच्या माध्यमातून या ठिकाणी बांधण्यात आलेल्या आहेत. तहसीलची इमारत ज्या कांदे कंस्ट्रक्शननी बांधली ते सुद्धा गळत आहे. पोलीस स्टेशनची इमारत जे आंधे कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून झाले ते सुद्धा गळती लागलेली आहे. उदगीर शहरामध्ये भव्य दिव्य असे पोलीसचे क्वार्टर तुम्ही बांधला ते सुद्धा गळत आहेत. बांधकाम विभागाची जे मोठी बिल्डिंग आहे, ऑफिस आहे, ते सुद्धा आंधे कंस्ट्रक्शनच्याच माध्यमातून बांधण्यात आलेलं आहे, ते सुद्धा गळत आहे. मग तुम्ही 25 कोटीचं बुद्ध विहार बांधले काय, 4-5 कोटीचं बाबासाहेबांचा आंबेडकरांचा पुतळा बांधलं काय, ह्या सगळ्या विकास कामाच्या संदर्भात तुम्ही हे सगळ्या गप्पा मारताय आणि पाठीमागे सर्व अंधार आहे. तुम्ही फक्त बौद्ध समाजाची दिशाभूल करण्याचं काम करताय. उदगीर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर तुम्ही अतिशय भव्य दिव्य अशोक स्तंभ उभं करतो म्हणला होता. त्या अशोक स्तंभाची तुम्ही प्रशासकीय मान्यता सुद्धा त्या चौकामध्ये रोडवरच्या मध्यभागी बसवण्याचं प्रशासकीय मान्यता घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा 55 लक्ष निधी तुम्ही उभा केलेला आहे. मग आता त्या ठिकाणातला अशोक स्तंभ दुसरीकडे उभं करण्याचं काय तुमच्या मनामध्ये येत आहे? हे सगळी दिशाभूल करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच समाजासाठी तुम्हाला हे सुचतंय का? आम्हाला कुठल्या समाजाबद्दल द्वेष नाही, आम्ही सगळ्या समाजाच्यासाठी आमचं पोषक मत आहे. तुम्हाला शिवाजी महाराजांच्या नावाची कमान उदगीर नगरपालिकेच्या बजेटमधून या ठिकाणी नळेगाव रोडला उभं केले आणि मधला जो पिल्लर आहे तो 10 फुटाचा पिल्लर आहे. मग त्या 10 फुटाच्या पिल्लरसाठी तुम्हाला हायवे नॅशनल हायवेचं काही अटी नाहीत आणि अशोक स्तंभासाठी तुम्ही नॅशनल हायवेच्या अटी हे करताय काय? मग तुम्हाला समाजाच्या लोकांच्यासाठी दिशाभूल करून, समाजाची दिशाभूल करून त्यांच्यावर अन्याय करायचा आहे का? तुम्हाला समाजावरच अन्याय करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी निवडून आलात काय? हे सर्व खुलासा त्यांनी या ठिकाणी करायला पाहिजे. उदगीर नगरपालिकेमध्ये सफाई कामगार करणाऱ्या आमच्या माता भगिनी सर्व हे मातंग आणि बौद्ध समाजाच्या 80% ते 90% समाजाच्या त्या ठिकाणी काम करतात. मुलं असतील, महिला असतील, हे 80-90%पेक्षा हे महारामांगाचे लोक आहेत. त्या महारामांगाचे लोक उदगीरच्या नगरपालिकेच्या माध्यमातून सकाळी 4:30 वाजता उदगीरची साफसफाई करून आपलं आरोग्य धोक्यात घालून उदगीरकरांचं आरोग्य सुरक्षित करण्यासाठी ते या ठिकाणी झाडू सफाईचं काम करतात. त्या महिलांच्या, त्या पोरांच्या 17,500 त्यांना मानधन पगार असताना सुद्धा त्यांना मुलांना 10,000 आणि बायांना 9,000, त्याच्यातूनही PF 2,000 रुपये कपात म्हणून हे करून घेतात. यांच्याकडे वारंवार या लोकांनी तक्रार केली, यांना मागणी केली, साहेब आम्ही उपासमार होतोय, यांच्याकडे लक्ष द्या. पण जाणीवपूर्वक यांनी त्या ठिकाणी लक्ष देत नाहीत. ना शिवचं लक्ष नाही, ना कुठल्या समाजातल्या नेत्याचं लक्ष नाही. मग तुम्हाला समाजाचं म्हणून काय करायचं? अरे बाबा, तुम्हाला लोकांनी बऱ्याच पदव्या दिल्या, संजय भाऊ म्हणून दिल्या, कामाचा माणूस म्हणून दिल्या, हे सगळं तुम्हाला हे अन्याय करण्यासाठी दिल्या का? हा विकास पुरुष म्हणून तुमचा हा गळका विकास घेऊन आम्हाला काय चाटायचा आहे का? तुम्ही चांगले कामं करा, चांगलं काम करून घ्या. तुम्ही पुतळा भव्य दिव्य बसवतो म्हणून आम्ही तुम्हाला आंदोलन करून घेतलं, आमच्या आंदोलन वापस घेतलो. तुम्ही त्यावेळेस आश्वासन दिलं होतं आमची मागणी नसताना की त्या ठिकाणी मला पुतळा भव्य दिव्य करायचा आहे, तिथे पुतळा करू द्या, मग मी तुम्हाला अशोक स्तंभ चांगलं उभं करून देतो. मागणी आम्ही नसतानाही तुम्ही आमच्यासमोर ती मागणी केली, त्याच्यासाठी निधी उभा केला आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मात्र तुम्हाला पुन्हा इथं कुठं तर हुतात्मा स्मारकमध्ये आपल्याला कब्जा करायचा आहे, जागा तिथली पाहिजे घ्यायची आहे, हे लोकांची दिशाभूल करून सह्या घ्यायचे मोठी मोहीम राबवत आहे. सोनू पिंपरे नावाचा एक कार्यकर्ता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा गेल्या 12 दिवसापासून धरणे आंदोलन करतोय की अशोक स्तंभ त्या ठिकाणी व्हावा म्हणून. आणि हा संजय कुमार एकुरगेकर हे अभियान प्रमुख आहेत, गेल्या 20 वर्षापासून ते सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर काम करतात. यांनी विहाराचं काम अति निकृष्ट झालेलं आहे. यांची काही मागणी अशी नाही की संबंधित ठेकेदारावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांनी निकृष्ट काम पुन्हा करू नये म्हणून त्यांचं लायसन हे काळ्या यादीत घातलं पाहिजे. अंधे कंस्ट्रक्शन म्हणजे काय तुमचं मक्तेदारी नाही. अंधे कंस्ट्रक्शनच्या विरोधामध्ये तुम्ही आम्हाला रस्त्यावर उतरायला तुम्हीच लावलेला होता की हा गुत्तेदार बोगस काम करतोय म्हणून. मग हा तुमचा एवढा जवळचा झाला कसा? याचे खुलासा तुम्ही करा ना. आंधेबद्दल तुम्हाला एवढं प्रेम काय? आंधे म्हणजे तुमचा जीव आहे का? अरे त्याच्या निकृष्ट काम केले केले, मग त्याच्या विरोधामध्ये तुम्ही प्रशासनाच्या विरोधात द्या तक्रार. तुमच्या हातात पावर आहे, तुम्ही सत्तेतले आमदार आहात.
याच्या आधी पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री होता, याच्या आधी राज्यमंत्री होता, तुम्हाला अधिकार भरपूर आहेत. तुमच्या प्रशासनामधले वरच्या लेवलचे अधिकार तुमचं ऐकतात, कारण सत्तेतला आमदार असल्यामुळं. मग हा अंधे आज एवढे निकृष्ट दर्जाचे काम करून अतोनात पैसा या कामातून त्यानं आणलेला आहे. तर ह्या अंडेचं कंस्ट्रक्शनचं गुत्तेदारीचं लायसन हे काळ्या यादीत घालावं आणि ह्यांनी ज्या मागण्या मागण्यासाठी बसलेल्या आहेत त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून घ्यायला पाहिजे. मला एक सांगायचं आहे, ह्या मागणीच्यासाठी ज्या आंदोलन चालू आहे, विहाराचं काम चांगलं व्हायला पाहिजे म्हणून, ह्या इंजिनियरने कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्याने याच्याबद्दल बाईक दिले का, कुठला येऊन खुलासा केला का? तर ह्या ठिकाणी कलर लावणारा पेंटर खुलासा करायला सांगतोय आणि आमचे बौद्ध भिक्खू यांना त्याच्यातलं काही नॉलेज आहे का, त्यांनी खुलासा करायला सांगितलेलं आहे. म्हणजे बौद्ध भिक्खूंना पुढे केले की भावनिक लोकांनी केले की मग ते लोक काय येणार नाहीत अशी ह्यांच्या मनातली कल्पना आहे. राजा, तसं नाही. हे काम तुम्हाला चांगलंच करावं लागेल आणि चांगलं म्हणून घ्यायचं असेल तर समाजातल्या लोकांचेही प्रश्न सोडवावे लागतील. कारण नगरपालिकेच्या तुम्हाला त्यांच्या घराची कंडिशन माहीत नाही. अक्षरशः 4-4 दिवस उपाशी राहून नगरपालिकेच्या बाया रस्त्यावर येऊन काम करतात. त्या बायाच्या आज 6 महिन्यापासून पगारी नाहीत. त्यांनी काय खावं ह्यांच्याबद्दल चौकशी केलीत का? लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, मग हे कुठल्या लाडक्या बहिणी आहेत? अरे बाबा, त्यांच्या मुलांना खायला मिळत नाही. आमच्या शेजारी पाजारी काही लोक नगरपालिकेमध्ये काम करणारे आहेत, त्यांची परिस्थिती बघितलं तर फार परेशान आहेत. त्यांच्या 17,500 रुपये प्रमाणे त्यांना पैसे का देत नाहीत? नगरपालिकेच्या सीओ त्याचं कमिशन खातो म्हणतो, कुठला इंजिनियर आहे त्याचं कमिशन खातो, म्हणजे कमिशन खाऊन मग ह्यांचे 6-6 महिने का पगार काढत नाहीत? ह्याचाही खुलासा संजय बनसोडे साहेबांनी द्यावा. तुम्ही समाजातल्या लोकांच्यासाठी निवडून आलात का समाजाच्या लोकांवर अन्याय करण्यासाठी निवडून आलात, याचा आम्हाला खुलासा करावा. माझा मुलगा त्यांच्या वाढदिवसाच्या मिरवणुकीमध्ये नसताना सुद्धा माझ्या मुलाने तिथं कुठली शूटिंग केलेली नाही. त्यांच्याच मिरवणुकीमध्ये लोकांनी घोषणा दिल्या, त्यांचेच कार्यकर्ते, त्यांचाच वाढदिवस, मिरवणूक त्यांची, शूटिंग त्यांच्याच मुलांनी केले आणि व्हायरल सुद्धा त्याच पोराने केलं. कदाचित त्यांनी केलेला व्हिडिओ माझ्या मुलाच्या मोबाईलवर आल्यावर हा शरद पवार पक्षाच्या सोशल मीडियाचा जिल्हाध्यक्ष असल्यामुळं त्यांना तो फक्त त्याच्या पेजवर लाईक हे केला ते, आणि तो व्हिडिओ केल्यामुळं हा बनसोडे एका प्रस्थापित मराठ्याच्या पोराला सांगून माझ्या मुलावर केस करायला लावलाय. हे मी समाजाचा नव्हतो का? मग समाजाने प्रस्थापित बनसोडेचीच बाजू घ्यायची नाही, एक लहान गरीब बनसोडेची बाजू घ्यायची नाही का? याचाही समाजाने विचार करायला पाहिजे. समाजातल्या कार्यकर्त्याने, जे मी सामाजिक कार्यकर्ता हे आहे ते आहे म्हणून त्याच्या 5 लाखाच्या एस्टिमेटसाठी जर त्याचे तळवे चाटत असतील तर ह्या अशा समाजाचा बी मला या ठिकाणी धिक्कार करायचं काय वाव वाटणार नाही. म्हणून <clears throat> Sanjay Kumar, तुम्ही चांगलं काम करत आहात. तुमच्या आंदोलनाला आमचा हा राजकीय पाठिंबा नाही. आम्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते जरी असलो तरी आम्ही तुम्हाला सामाजिक कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा देतोय. तुम्ही अतिशय चांगलं काम करत राहा. तुम्हाला सदैव आमचा असंच या ठिकाणी पाठिंबा राहील.